हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. कसला झाला आमचा अवतार, देख ना देख ना कसं दिसतोय आम्ही दोघं नवरा बायको गोडवानी.
फुफुट्याने जाम झालं. फुफुट्याने जाम झालं.
हा बघितलं का कशी दिसतोय आम्ही दोघं? फोटो काढून घ्या जुगी, दिसतोय का नाही?
हम्म.
हा ही काय आता आलोय तालुक्यावर भावा बहिणीने. बॅग हिथंच आहे अजून, बसलोय सगळं खाली. हे काय तिथं तेलाचा डबा ठेवलाय, तेल नाही पुरलं राव, डबा पुरला नाही तेलाचा. ह्याला दिवाळीला
किलो मधला आणला होता तरी बी तो. ते तेरा किलोचा आहे, ते पंधरा किलोचा होता. मा मा
दिवाळीला तेलच नाही पुरलं खायला घरात दिवाळीन, त्याच्यामुळं हो का आता ती परत तेलाचा डबा बाजार आणलाय. पुरी काय करते ते, ती मीठ लावून आवळा खा, तोंडाला चव येईल. पियूच जरा तोंडाची चव बिघडली भाऊ बहिणीनं.
आवळा आणलाय
आवळा आणलाय ना,
कुठे?
खोकला होता नाही, खोकला लागते.
नाही लागत
कुठे आवळा?
हाय तिथं पिशवीत हाय आवळा. पेरू आणल्यात, धुवून खा पेरू, नमक लावून धुवून खा. हा मोठा आहे ते, तोंडाला पाणी सुटलं माझ्या, तोंडाला चव येते त्यांनी होय आवळ्याने.
हम्म. हम्म. डाळीची पुडी आहे ती.
बघ बापाला दिली होती म्या खायला, बापाने पिशवीत टाकून आणली.
नाही टाकले तर
कसं काय करायचं भावा बहिणीनं?
नाही खाल्ली ती. नाही तर खा तू.
खा खा तिला दे, तू खा.
अरे खा ना.
नवऱ्याला एक वडापाव चारला माझ्या गोडवानी. कसा लागला वडापाव?
मस्त भारी लागला.
एकच चारला, म्हणलं अजून नका खाऊ नाही तर पोटपीठ फुगल. फक्त एक बास वडापाव.
नाही, इथून जेवण करून गेलो होतो आपण, त्याच्यामुळं काय भूक नाही लागली.
मग अशी बायको दिलदार मनाची लागती. एक वडापाव चारला नवऱ्याला एक.
खातच नव्हतं पण बळच खाल्ला एक नको म्हणलं.
हा मग हाय का नाही दिलदार मनाची बायको?
हम्म.
हा
आहे ना. आहे की.
अशी दिलदार मनाची बायको भेटायला नशीब लागतं, नशीब. हाय का नाही मग तुमचं नशीब?
आहे ना.
हा हा दिलदार मनाच्या बायका लय कमी लोकांना भेटतात हा भावा बहिणींनो.
हम्म.
ती भेटली तुमच्या दाजीला दिलदार मनाची बायको.
कशी दिलदार मनाची, म्हणा बरं एकदा.
दिलदार माणूस.
हा, दिलदार मनाची बायको. पिनच पडली माझ्यावर रस्त्यावर येता येता, मी हीच झाली सटाकली स्टॉल जीव ही केला. तर भावा बहिणीनं हो का येऊन बसलोय, पुरी बी वाट बघत बसल्या त्या चिमणीवाणी, अं, चिमणाची चिमण्याची चिमणीची पाखरं वाट बघत बसली ती या. हो का?
कवा गेलतो राव दुपारी बारा वाजता का जाऊ.
मग काय इडी बी नाही टाकला मी तालुक्यात. तालुक्यात काय आहे, तालुक्यात हिंडायचं म्हणलं ना की अंगावर काटा यायची काम आहेत. तालुक्यात हिंडायचं म्हणलं की लय जीवाला त्रास करून घ्यावा लागतो.
नको नकोच होतं, एवढं फिरावं लागत या.
ए पिया उरक, तुला जायचं असलं दवाखान्यात तर उद्या सकाळ आणि परवा सकाळ कशाला होय.
नाही तर सकाळी गार लागतं.
हो का, नवऱ्याला म्हणलं एखादं लुगडं घ्या, तर नवरा काय मोहरा दजवत नाही. म्हणलं एखादं लुगडं घेईल, अहो लय भारी कलर होता हो का, असला असल्या रंगाचं लुगडं होतं. काय लुगडं होतं वय भावा बहिणीनं. ए नवऱ्याला म्हणलं घेईल लुगडं, कशाचं नवरा घेतोय लुगडं. हे नवरा म्हणत असेल ह्या बायला आणली की लुगड्याच येड असतं या, हिला घरी ठेवून आलेलं परवडत वाटतं का हो का?
नाही बुवा, काय वाटायचं.
म्हणलं होतं शिपूर कापा होतं जरा उलस केसाचं, कशाच काय आलं बघा काय शिपूट झालं हो. राहिलं नाही आता चौदव. परपंचा परपंचा करून येडबाडून गेली परपंचाला. काय सांगायचं भाऊ बहिणीला, का नाही गेली हा?
हम्म वेळ पडून जातोय माणूस.
मग तरी नवऱ्याला तर भरभक्कम साथ आहे मन बरी आहे. नाही तर एकटा असतं तर एकट्यानं तर लवकरच ही केलं असतं. काय केलं असतं एकटा जर असता तर
हम्म. काय अवघड झालं असतं.
एवढ्या सगळ्यांचं हँडल करायला अवघड आहे, एकट्या माणसाने करणं अवघड आहे. तर चला भाऊ बहिणींनो, बरीच लय खरेदी करून आलेली आहे मी आताच, आणि बराच लय पैसा बी वाटून आलेली आहे.
गेलेलं आहे.
हा,
आणि त्या म्हणजे कसं आहे, तालुक्याला जायचं म्हणलं ना, जाताना घेऊन जायचं आणि येताना मोकळंच यायचं अशी.
बायकोला घेऊन गेल्या होता तसं तसं नाही, नवरा गेल्यावर नाही होत, बायकोला घेऊन गेल्या होतं तसं.
हम्म.
बायको गेली की मोकळी होऊन आली असं आहे. आपण आता लेकरं बाळ आहे तर भाऊ बहिणीनं खाया पियाला लागतंय. हा का नाही लागत? कशाला काय उदाळलं का उडावलं पैसे कशाला?
लागतंय ना, काहीच नाही.
हा मग आता तुमचा तर पगार किती झाला आता तुम्हाला तर माहितीच आहे.
हम्म.
हा मग आता लेकरा बाळांना खायला पियाला नको होय. बाजार हाट, वांगे आणल्या दोन किलो, बटाटे आणले दोन किलो, आठ दिवस चलल असं आणल्यात.
वाघी आणले नियमाप्रमाणे.
नियमाप्रमाणे वांगे आणले दोन किलो, भरताचं वांग आणलं किलोभर, स्पेशल भरताचा.
काय का
आता म्हणलं चुलवान फिलवान पिटवून आपलं चुलीत भरीत फिरीत भाजून खावा जीवाला, का नाही? भरताशिवाय मजा नाही व, बाकी काय नाही. बाकीच्या खाण्यात इंटरेस्ट नाही. ती तुळशीच, तुळशीला मी हे आणलंय, काय म्हणतात त्याला, ती तुळशीच हिरव्या बांगड्या ही, त्या तुळशीला ती काळ मणी आहे तर त्याची पोत वळून घाला बरं. चला हो का, तुळशीचं आज लगीन आहे भावा बहिणीनो, लग्नाला तयारी नाही मी केली, करवली नी करवलानी बी नाही केली आणि करवलीनी बी नाही केली. किती नटाय पाहिजे होता आम्ही.
अजून
आपल्या तुळशीचं लगीन आहे ना, सगळ्या तुळशांचं आहे लगीन आज.
फ्रेश व्हावं लागेल, हातपाय तोंड धुवावं लागेल जरा.
करा आपलं साधं सुधं लगीन, लय भारीतलं काय म्हणतात, लय खर्च मोठ्या लग्नात कार्यालयातल्या लग्नात नका पडू, आपलं साधं सुधं करा चेवर.
आपला आधार पड.
काय म्हणता?
बरं आहे ना.
हा तर चला, लगीन करायचंय आपल्या तुळशीचं. टाकला तर टाकीन व्हिडिओ, नाही तर नाही टाकायची, गॅरंटी कमी आहे लग्नाची. होय का तर दमून खमून आले मी, लय दमल्यावान झालाय जीव माझा.
हम्म.
मी नवऱ्याला इतरा हिंडत नाही, मी मी तालुक्याला ह्याला जात नाही. तालुक्याला जायचं म्हणलं एक होतं माझं महत्वाचं काम म्हणून मी तालुक्याला गेली होती का नाही, नाही तर मी बळ सुद्धा हल्ली नसती. म्हणलं असतं जावा तुम्ही जावा, मला यायचं नाही म्हणलं असतं का नसतं?
मग काय.
हा म्हणलं असतं मला यायचं नाही अजिबात, तुमचं तुम्ही जावा. आणि नवरा मला घेतल्याशिवाय महत्वाची काम म्हणल्यावर माझ्याशिवाय हालत नाही ती, मलाच न्यावी लागते नवऱ्याला. हा भावा बहिणींना तर चला हो का. अगं परत गोड तोंड पडत, तुरट असत्यात तुरट.
हो, बारकाला नव्हतं ना, बारकाला नव्हतं आवळं भाऊ बहिणीनं, म्हणून मोठाला आणलं एवढाला एक. गोड लागतं तर खायला, असं गुळच्या आठ तोंड पडतं नंतर. बर चला आता मिस्टर धोत्याला हातपाय ही.
हे परवा चहा कर आपल्याला पिऊ दे जरा.
एक लिटर दुधाचा रती दूध खायला नाही टाइम त्यांना हो, बाकी दुसरं काय नाही. आता उद्या दूधवालीला पैसे द्यावं लागतील मला. आता नवऱ्याची पुढे येणारा पगार आखी दाबत असते मी. हा भावा बहिणी आता येणारी काय म्हणते? हा अक्की दाबणार आहे अक्की.
घे ना मग.
हा आज नवऱ्याने नेलं होतं भावा बहिणीनं मला दोन तोळ्याची चैन करायला नेलत, नेलत का नव्हतं?
नेलत ना.
हा आज दोन तोळ्याची चैन बुकिंग करून आलोय आम्ही जाऊन. नवरा मला म्हणला की माझी बायको कशी दिसली पाहिजे दोन तोळ्याची चैन घालून, कशी दिसली पाहिजे, पांढऱ्या पांढऱ्या केसाची, फरोळ्या फरोळ्या दाताची.
एकदम. मग
दिसतो तसं नाही नवरा माझा आहे ना, दाखवून जीव लावत नाही, गुपित जीव लावतो गुपित. हा कंडाळाची कंडाळा चैन आणली, कंडाळाची कंडाळा घातल्यावर दाखवेन. हा. मग मी बी मोठं मन करून दिलदार मनाने नवऱ्याला एक वडापाव चारला, चारला का नाही?
चारला ना बघ.
आणि मग तर दोन तोळ्याची चैन करून आणली आता नवऱ्याने मला. नवरा असावा तर असा बायकोला जीव लावणारा, वय असावा का नाही?
मग.
हा तर चला पावती ठेवली दडवून म्या, पोरगी लागली हुडकायला. <laughs> ही पोरगी लागली हुडकायला. तर चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते सगळ्यांना, भेटू पुढच्या इडेवात.